आले हो. पाच वाजले, मी चार वाजता निघालेलो घरात, फोन केला याला तेव्हा आता आले बघा. तोंड भरलेलाच आहे त्याचा. हो. <laughs> चबा ना अभी क्यों छोड़ रहा है? जाशील? हा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashiki. तू खायसाठीच होतीस. ए नको माकू, केक वेस्ट नाही घालवायचा, वेस्ट नाही घालवायचा.
वेश नो हाताला लागले धुवायच्या पेक्षा तोंडाला लागले.
हा हा
जशी काय धुणारच नाही.
बघू शकता आमची ब्राईड रेडी झाले, कसे दिसतात नक्की कमेंट करून सांगा. कधीपासून रेडी झाले ना, आता फोटो काढायला आम्हाला बोलवलंय. कालचीच मंडळी आम्ही आहे फोटो काढायला आज.
ते मराठी मी बोलते.
तर गाईज बघू शकता पब्लिकच्या पहिले नानन जेवायला घेतले. हॅलो गाईज, AnilSalvi चॅनल तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मस्तपैकी आत्ता रेडी वगैरे झालं. आता वाजले संध्याकाळचे पाच. मगासपासून एडिटिंगच चालू होती. काल गेलेलो आपण शूटसाठी. आशिष दादाच्या ऑर्केस्ट्राचा पहिला शो होता, सीझनचा पहिला शो, तर त्याचा आपण शूट केला आहे. जाऊन इंस्टाग्रामला बघा, मस्त अशी व्हिडिओ झालेले. अजून एक बनवेन मी जसा मला वेळ भेटेल तसा. आता मला जायचं आहे खारीगावला थोड्या वेळाने, जरा मेडिकलमध्ये औषध घ्यायला, कारण आपल्याकडे तो औषध नाही, तो तिथेच आहे. तर तो जाऊ थोड्या वेळाने. आणि ब्लॉगसुद्धा बनवला आहे, म्हणजे हल्दीचा शो होता. आणि जर कोणाला असं म्हणजे बुकिंग पाहिजे असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ब्लॉगमध्ये पण देतो आणि या ब्लॉगमध्ये पण देतो. जाऊन नक्की कॉल करा, म्हणजे जी डेट नसेल त्या डेटला बुकिंग करा. नाक्यावर जरा काम एक करून येतो. तर मी काहीच पोचलो आणि बघ बाई लोक पार्टी करायला आले ना. तर काही जस्ट पोचलोय घरी मस्तपैकी. तर बघू धीरज पण आले की जायचं की नाही अजून घरी गावला, अजून काही डिसाईड नाही झाला. आणि औषध आपल्याला सात वाजता भेटणार आहे. बरं लवकर जाऊन काही उपयोग नाही, परत मेडिकलवाला तो औषध घेऊन येईल तेव्हा आपल्याला कॉल करणार. पाणीपुरी दिली हरेशने, ती खाली ना, आता इथं आलोय. सात तर काय चालू आहे आता आईस्क्रीम आणायला. अवतार बघा माझा, झोपेतून उठले ना तसंच निघालो, खायची इच्छा झाली. तर चला जाऊ आपण. आता चालू आहे आमच्या गावातील गावदेवी मंदिराची इथे मस्त असं आईस्क्रीम भेटतो, अमेरिकन ड्रायफ्रुट्स तोच घेऊ, बघू आता. तर काहीच पोचलोय आता मस्तपैकी स्पेशल बदाम शेक आपण नाक्यावरून खातो, त्याचाच भाऊ आहे ह्यो. याच्याकडे वेगळं भेटतं आणि त्याच्याकडे वेगळं भेटतं. त्याच्याकडे म्हणजे असं भारीवाला आईस्क्रीम नाही भेटत, त्याच्याकडे अमेरिकन ड्रायफ्रुट्स वगैरे भेटतं. आणि समोरच आपल्या गावदेवी मातेचं मंदिर आहे, बघू शकता. आणि इथंच आहे. तर चला पटापट घेऊ पार्सल, घरी जाऊ आणि घरी खाऊ. आईस्क्रीम घेतलंय, अमेरिकन ड्रायफ्रूट घेतलंय आणि काहीतरी मलाही काहीतरी आहे दुसरा, तो घेतलाय. चला फटाफट खाऊन घेतो आणि मग उद्या ब्लॉगच कंटिन्यू करू. काहीच दिवस दुसरा मस्तपैकी आता घरात जेवणसुद्धा बनवले मम्मीने मुंडी. तर चला माझा एक काम आहे तो करून घेतो. जायचं होता खांदेगावला, पण ते पण आज पण आता मेडिकलवाल्याने अजून काही फोन केला नाही. काल गेलेला बोलता एकच औषध आलं आहे, बोलता अजून एक यायचं. माझ्याकडे दोन चार दिवसाचं म्हणजे औषध आहे, तर त्याच्यामुळे बरं जाऊन दे, दोन्ही एकत्र येतील, मग दोन्ही एकत्रच घेऊन ये. तर काहीच मस्तपैकी मम्मीने आता नाश्त्याला बनवले पोहे. तर दाखवतो तुम्हाला आता खात मम्मी हसतोय बघा. साडेसात वाजले ना नाश्त्याला आता बनवले हे बघा. म्हणजे बनवून मम्मीने आधीच ठेवले, मला थोडा उशीर झाला, मी गेलो बाहेर म्हणून. चला खाऊन घेऊ पहिला. मी रोज रोज बोंबलत असतो नाश्ता दे नाश्ता दे, तर मम्मी तेव्हा जेव्हा बनवतं ना तेव्हा मी नसतो घरात, आणि जेव्हा बनवतो तेव्हा घरात नसतोय. तर चला खाऊन घेऊ. टी शर्ट चेंज केली, आता चालू आहे केस कापायला. आता वाजले चार संध्याकाळचे, थोडा वेळ आराम केलेला मगाशी घेऊन. तर चला बघू जाऊ सॉरी मग आले की नाही, चार वाजेपर्यंत येतो तो, म्हणजे जेवायला गेला तर. कारण की उद्या आहे Sakharpuda, त्याचा पण शूट आहे. आणि परवापासून म्हणजे उद्यापासून लागोपाठ आता ऑर्डर आहे डायरेक्ट बावीस तारखेपर्यंत, तेवीस तारखेपर्यंत. तर त्याच्यामुळे बरं चला थोडं फ्रेश हो, केस कापून जर हलकं होईल डोका त्याच्यामुळे. आणि हे बघा आज सुट्टी असल्यामुळे एक जल्लोष करताना क्रिकेटचा, गल्ली क्रिकेट बोलताना याला. आता आता कसा गेट लावले तर बाहेर जायचा प्रश्न नाही. पर पूर्वी कसा दुसरा गेट होता तर बाहेर जात होता. अरे वा वा, ह्यो सिक्स ठेवले, ह्यो सिक्स ठेवले, मग बघ रे म्हणे टाक पटापट. फेकी आहे फेकी. तर गाईच पोचलो मस्तपैकी. बघू आता केस कसं कापायचं, अजून ठरवलं ना भाई. आता आले हो, पाच वाजले, मी चार वाजता निघालेलो घरात, फोन केला याला तेव्हा आता आले बघा. तोंड भरलेलंच होतं त्याचा. हो <laughs> चबा ना अभी क्यों छोड़ रहा है?
क्या कुछ नहीं है.
हाँ कुछ नहीं. चलो पटापट काट के लिए मस्त पैकी अच्छे से खेळायला लागल्या. हा हे हे तर काहीच पोचलो परफेक्ट, एक तास लागला केस कापायला, सहा वाजला. आता चाललो वरती, तर जातो मस्त आंघोळ वगैरे करतो. हे बघा चला बाय. चला आता मस्त फ्रेश होतो पूर्ण. तर काही मस्त फ्रेश झालो. आता डोका हलका हलका वाटतं. खूप दिवसापासून चाललेला प्रयत्न जावं पण हेअरकट करायला, पण काही वेळच नव्हता भेटत. तर आज भेटलाय आणि उद्याची आपल्या सीझनची दुसरी Engagement ऑर्डर असणार आहे. तर चला दाखवतो उद्या. उद्या पण ब्लॉग कंटिन्यू करेन. आज काय ब्लॉग पूर्ण होणार नाही. जाशील? हा जाशील बाहेर? जाशील बाहेर? बाहेर जाशील का? या मजा घेतो ना दोघी जणी. बघ बघ बघ, हे मारतो मारतो का तिला? हा हवेच्या पोरी तर डेंजर सीन होती. तिला फक्त मी दिसलो का बोंबला सुरुवात करते, लगेच दोन मिनिटात हसू चेहरा येतो. आता पळाली. तर चला पुन्हा चाललो रोडवर, बघूया. पोहोचलोय मस्तपैकी तुषारांच्या घरी. आता Birthday celebration करणार आहोत. माझा ना समोर समजेल कोणाचा होते, तोपर्यंत वाट बघा. फोटो काढतं दाखवता केकवर काय लिहिलंय त्याच्यावर, समजलं तुम्हाला काय? आता तुम्हाला उलटा दिसल असं बघा. हेच बघू शकता बर्थडे गर्ल.
ते
हा काय झाला?
एजंट टाकते
हा फोटो काढ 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 असा
मस्त
घ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashiki, happy birthday to you.
मजा आली.
बोलूच पामली आहे.
तिला झोपले.
ही दुपार.
का? हा.
तो बोटाला माको.
हा का?
नको तर नको, चला.
म्हणून सगळा माको.
हा खा खा.
आला.
हो मग ते तू खायसाठीच होतीस.
Happy birthday.
ए नको माकू, केक वेस्ट नाही घालवायचा, वेस्ट नाही घालवायचा.
वेस्ट नो, हाताला लागले तू
हा हा.
जशी काय धुणारच नाही. अशी आहे. नंतर ये, नंतर हा.
आशू गिफ्ट.
बाबा साडी.
आशू गिफ्ट.
बाबा कसना घाश हो.
जास्त भूक लागली तिला केकाची.
तिला ना पाठवत.
जे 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 जा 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 जा, तुझीच कमी होती, जा.
अरे ब्लॉक मध्ये जा.
जा जा.
ती बघ.
मी नाही दिला.
तिकडचा.
ए आका बरो.
अरे असं
ए तो नको, तो ना.
ए नको, तिला उपास तुषार. हो.
खाला ना केक तुम्ही? ए खाला ना केक तिने?
ना घाला.
ना खाला का?
उद्या सोडणारच. मग सोड आता का झाला केक गोर साखरेचं साखरेचं.
ना नंतर.
अगं वरती पकडती.
माहित आका दिवस केले.
मग पहिला परत करायचा आहे.
ये ग, चल माता परत नवीन ब्लॉग.
तर काहीच बघू शकता, माझा ब्लॉग हिने शूट केला आता.
तुषार.
हा, ए कशाला केक वेस्ट घालवता? आय शपथ, पण एकच Birthday Gift आले आज.
कोणी केक वेस्ट घालवलंय?
हा.
काहीतरी बघ. अगं राहून दे.
राहून दे घे, राहून दे, राहून दे घे.
अगं नको द्यावा, ती खाणार ना, उपास
अरे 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 राहून दे घे. उपास उपास उपास, नको नको नको.
अरे नको द्याव तिला.
अगं तिला नाही आवडत.
तर काहीच फायनली बर्थडे सेलिब्रेशन झाला. आता चाललो मस्तपैकी जेवतो आणि बघू, भूक तर लागले. केस कापले ना डोका हलका हलका वाटतं, त्याच्यामुळे आज झोप यायला लागले. जेवण करून घेतो न मग डायरेक्ट उद्याच ब्लॉग चालू करतो.
The next day.
तर काहीच फायनली आता चाललंय पुन्हा एकदा साखरपुड्याला. तुम्हाला दाखवतो कसं Sakharpuda आहे. आमच्या बाजूच्या रूममध्ये राहतात त्यांच्या मुलीचा Sakharpuda आहे. दाखवतो तुम्हाला कोण आहे आणि कसं आहे. तर चला जाऊ, आपल्यासारखंच आहे का त्यांची परंपरा वेगळी आहे, तुम्हाला बघायला भेटेल. आता Sakharpuda तर झाला असेल, आम्ही जरा उशिरा झालोय. कुठे गेल ते? हा चल चल हाय. चला तर काहीच फायनली पोहोचलो लोकेशन नाही. बघा सगळी मंडळी आहे आमले आमचे गॅलेक्सी सेलिब्रेशन हॉल. तर चालू आता, आता Sakharpuda बघू, दाखवतो तुम्हाला कसं काय. मग नाना पण आले इथं, इथं मामा पण आले. तर चलो बघू शकता आमची ब्राईड रेडी झाले. कसे दिसतात नक्की कमेंट करून सांगा. कधीपासून रेडी झाले ना आता फोटो काढायला आम्हाला बोलवलंय. कालचीच मंडळी आम्ही आहे फोटो काढायला. आज सगळी जमलेत. आता भटजी बुवा सुद्धा आले. बघा याने टाइमपास केला मगासपासून. तर गाईज बघू शकता पब्लिकच्या पहिले नानांनी जेवायला घेतले. हे बघ. डेंजर. सुरुवात तुझ्यापासून. आता जेवणाला सुरुवात झाली, वाजले आता पावणे दहा झाले. अजून कार्यक्रम चालूच आहे तिकडे, समोर बघू शकता. आणि हा जो आकाशी कलरचा जो घातले ना शेरवानी, तो नवरा आणि ऑरेंजवाली नवरी. खाता ब्लॉग में तू ही झलकेगा आज.
देखा वनस्पती गंधा देते धूप देता हाँ। ओम तुया बलवत भवानी दिव्यंग चर्चा ब्रह्मणा नमस्ते।
तर काही साखरपुड्यातून आलो आता नाक्यावर, काम आहे आपलं, कामासाठी आता चाललोय. म्हणजे काम तर चालू केलं पप्पाने, पप्पाचा आता आलोय परशे मस्त मोमोजवर, बघू शकता. बघा.
हाय अनिल,
कसा काय धंदा पाणी?
एक नंबर आज.
तर काहीच गेलो होतो परेशच्या मोमोजवर, मस्तपैकी धंदा पाणी व्यवस्थित चालेल सगळा. या तुम्ही पण, मस्तच टेस्ट असते त्याची खायला, व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतात. तर चला आता आपण निघूया डायरेक्ट, गाडी तर काढली मी. चला तर काहीच पोहोचलो मस्तपैकी घरी. बघू आता ब्लॉग किती झाले, तरी पण आता एंड करतो. चला तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.